आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर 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 हर. राजा शिवछत्रपती महाराज की.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार.
राजांचा गड राजगड, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपल्या वडिलांच्या जहागिरीचा कारभार सांभाळल्यानंतर जहागिरीच्या ज्या सीमा आहेत याचा अभ्यास करता की दुर्ग आपल्या जहागिरी लगत आहेत ते स्वराज्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि 1642ला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा दिसणारा मुरुमदेवाचा डोंगर की त्याचं नंतर नामकरण राजगड असं केलं. हा राजगड छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतल्यानंतर याच्यावरती स्वराज्याची पहिली राजधानी की 1642 ते 1672 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा सर्व राज्यकारभार याच ठिकाणावरून केलेला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला तीन माच्या आणि मधोमध एक बालेकिल्ला आहे. एक पद्मावती, एक सुवेळा, एक संजीवनी आणि मधोमध जो कातळामध्ये बेला कड्यांचा जो भाग उभा आहे त्याला बालेकिल्ला म्हणतात. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्यामधला छोटा किल्ला, म्हणजे लहान किल्ला, यालाच बालेकिल्ला म्हणतात. अशा प्रकारे एकंदरीत ही राजगडची रचना महाराजांनी केली आणि या राजगडावरती पद्मावती माचीवर ते दिवाने आम की सार्वजनिक राज दरबाराची व्यवस्था ही पद्मावती माचीवरती करण्यात आलेली होती आणि बालेकिल्ल्यावरती दिवाणी खास की ज्या पद्धतीनं आजही मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट दर्जाच्या बैठका होतात तशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये बालेकिल्ल्यावरती अत्यंत महत्त्वाच्या मीटिंग्स ह्या बालेकिल्ल्यावरती व्हायच्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ही छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना ही त्यांच्या अभंगावरूनच आपल्याला कळते की नाशिवंत सुखासाठी अतुरले जगजेटी, नाही नाही यात गोडी लक्ष 84च्या जोडी, शिवराजे सांगे जना म्यात सोडिली वासना. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आयुष्याचं एकंदरीत कार्यप्रणाली चालवत असताना एक समाजाला संदेश देतात की 84 लक्ष योनीमध्ये आपण जीवन जगत असताना मनुष्य देह हा असा एक आहे की आपण परोपकार करू शकतो आणि मी तर माझा प्रपंच सोडलाय आणि मी माझं सर्व आयुष्य या समाजासाठी वाहून घेतलंय. या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना उभी केली आणि पाहता पाहता 365 गडकोट निर्माण केले. राजगड त्यातलंच एक वैभव. छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकोट निर्माण करताना किंवा राजगड निर्माण करताना कधीही निसर्गावरती आक्रमण केलं नाही, तर निसर्गाच्या सानिध्यात राहून या राजगडचं अभेद्य असं बांधकाम केलं. आजही 450 वर्ष पूर्ण व्हायला आली तरी राजगड जसाच्या तसा आहे. दुर्दैवाने काही भाग कोसळला असेल, परंतु 80% राजगडचा भाग जसाच्या तसा आहे. आणि आपलं भाग्य की जागतिक पर्यटन केंद्र की जागतिक पर्यटन विकास केंद्रामध्ये राजगडचं नामांकन झालेलं आहे आणि आपल्या राजगडचा या जागतिक पर्यटनामध्ये सहभाग व्हावा याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. हा राजगड फक्त महाराष्ट्रापुरता नाही, भारतापुरता नाही, तर संपूर्ण जगामध्ये राजगडचं वैभव आणि छत्रपतींचा इतिहास सर्वसामान्य जनतेला पाहायला मिळावा या दृष्टिकोनातूनच हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे. मुलांनो, तुम्ही खूप लहान वयामध्ये देखील नशीबवान आहात की राजगडच्या पायथ्याला जन्माला आलात आणि आपल्या शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजवणे यांनी हा योग इथं निर्माण केला की ही राजगडची प्रतिकृती निर्माण करून सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि या भागामध्ये येणाऱ्या पर्यटकांना राजगड प्राथमिक स्वरूपात कसा आहे हे पाहण्याचा योग या माध्यमातून शाळेने आणलेला आहे.
वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.